आजचा दिवस आमच्यासाठीही आहे खास. तुला उदंड आयुष्य लाभो, यशस्वी हो, औक्षवंत हो. वाढदिवसाच्या शुभेच्छा. हा शुभ दिवस तुझ्या आयुष्यात हजार वेळा येवो, प्रत्येक वेळी आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देत राहो. तुझे आयुष्य फुलासारखे सुगंधित राहो आणि सूर्यासारखे तेजस्वी हो, हीच इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हावास तू शतायुषी, व्हावास तू दीर्घायुषी, ही एकच माझी इच्छा तुझ्या भावी जीवनासाठी. शिखरे उत्कर्षाची सर तू करावीस, कधी वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरावीस. सर्व काही तुझ्या मनासारखे घडू दे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या वाढदिवसाची भेट म्हणून हे एकच खास वाक्य मी तुला कधीच विसरणे शक्य नाही. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. फुलांनी अमृतपेय पाठविले, सूर्याने आकाशातून सलाम पाठविला आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही हा संदेश मनापासून पाठविला आहे. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद आणि यश लाभो. तुझे जीवन हे उमलत्या फुलासारखे फुलून जावो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नवा गंध, नवा आनंद निर्माण करत प्रत्येक क्षण यावा. नवे सुख, नव्या वैभवांनी आनंद द्विगुणित व्हावा. सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, दीर्घायुष्य तुला लाभो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.